नमस्कार, Agri smita kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी नॉनव्हेज खातात त्यांचं मटणसुद्धा बाजूला जाईल आणि अतिशय चवीला सुंदर लागेल आणि व्हेजवाल्यांना तर ही मेजवानीच. तर त्यातलीच ही भाजी म्हणजेच दुधी भोपळ्याचे भरीत. तर पाहिलं आहेत का कधी किंवा केलं आहे का? जर केलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. ज्यांना हे येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी तर अतिशय सुंदर अशी लागणारी ही भरीत. तर आता त्यासाठी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. तो गॅसवरती चांगला खरपूस होईपर्यंत भाजलेला आहे. पूर्ण त्याची कवर आहे ही ब्लॅक होईपर्यंत वाट पाहायची. त्या अगोदर लागणारं साहित्य आहे लसणाच्या सहा ते सात पाकळ्या, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक आणि लाल मिरची घेतलेली आहे दोन. आता गॅसवर ठेवलेले आहे एखादं भांडं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतले आणि जे आपण मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर सर्व एक सगळं एकत्र टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे लसूण वगैरे चांगलं परतलं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटोसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ह्या लाल मिरची वापरल्यामुळे ह्याला चव जी आहे आणि रंग जो आहे तो अतिशय सुंदर येतो. जरा एखादी मिरची तिखट आणि एखादी रंगाची अशी मिरचीचा वापर करावा म्हणजे रंगसुद्धा सुंदर येईल आणि तिखटसुद्धा चांगलं होईल. तर आता टोमॅटो एक मोठा वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल जास्त टोमॅटो तर तुम्ही कमी सुद्धा करू शकता. आता कोथिंबीरसुद्धा मी आत्ताच टाकलेली आहे. आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता ही कोथिंबीर भरपूर सारी अशी टाकलेली आहे. हे टोमॅटो वगैरे जे सॉफ्ट होईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. इथे टोमॅटो सॉफ्ट झालं आहे आणि हे गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण जे गॅसवरती दुधी होतं ते भाजून घेतलेलं आहे. तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा भाजू शकता, पण जर गॅसवरती भाजलं की जो वरच्या साल जो भाजला जातो त्यामध्ये जो फ्लेवर आहे तो खूप सुंदर येतो. तुम्ही हे दुधी साफ करायला गार झाल्यानंतरच करायचं, म्हणजे जो फ्लेवर आहे तो तुमच्या ह्या दुधीच्या भ भरतामध्ये छान उतरेल. जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्या पद्धतीनेच इथे जो फ्लेवर येतो त्याचप्रमाणचं दुधीचं सुद्धा फ्लेवर यायला हवा. तर आता हे छानपैकी अत्यंत पूर्ण शिजलेलं आहे दुधी भोपळा. आता हे बारीक असं कापून घ्यायचं आणि याचा खिम्मा बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण वांग्याचं भरीत करतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा ह्या दुधीचं चांगलं असं खिम्मा बनवून घ्यायचं आहे. पण आपण दु वांग्यामध्ये बरंच वेगवेगळं काही प पदार्थ वापरतो आणि ह्या दुधीमध्ये जो पदार्थ वापरणार आहोत त्याची चव अतिशय सुंदर आणि अक्षरशः मटणासारखी येणार आहे. तर आता इथे खिम्मा चांगला बनवून घेतलेला आहे. दुधी छान शिजलेला आहे, त्यामुळे जास्त काही शिजवायची तशीही गरज नाही आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं वाटण टाकून द्यायचं आहे. गार झाल्यानंतरच आपण हे टाकलेलं आहे. ह्यामध्ये कोणत्याही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपण कुठल्याही भरताला पाण्याचा वापर करत नाही. त्यामुळे इथे आता आपण ह्याचं मिक्सरचं भांडं लावू मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पहा इथे छान अशी मिक्सरला ही वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप बारीक किंवा खूप जाड असं ठेवलेलं नाही. परत आपण ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या तेल टाकलेले आहे दोन टीस्पून, जिरं टाकलेलं आहे एक टीस्पून, हिंग टाकलेलं आहे चिमूटभर. चांगलं जिरं तडतडलं की त्यामध्ये टाकणार थोडं हिंगाचं प्रमाण हा थोडा जास्त टाकायचा म्हणजे छान चवीला येतो. तर आता हिंग तर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जो वाटण बनवला होता तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, जो कचवटपणा ह्या मसाल्यामध्ये आहे तो सर्व निघून जाईल, कारण का त्याच्यामध्ये लसूण, आलं, टोमॅटो सर्वच आहे. आता ह्या भा जे मसाला आहे तो परततानाच मिठाचा वापर करून घ्यायचा, जितका चवीला आवडतो लागेल तेवढं आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ह्यामध्ये दोन मिनटं झाकून किंवा एक मिनटं झाकून घ्यायचं आहे. छान असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे परतल्यानंतरच आपण जे दुधी घेतलेली आहे ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता दुधीचा जो खिम्मा बनवलेला आहे तो ह्यामध्ये टाकून सर्व घ्यायचा आहे. हा दुधी शिजलेला तर आहेच, ऐंशी टक्के पूर्ण शिजलेला आहे, अजून वीस टक्के शिजायला हवा. त्यासाठी मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. पहा अतिशय सुंदर असं ह्याचा वास जेव्हा फोडणीला टाकतो तेव्हाच खूप छान असं त्याचा वास फ्लेवर येतो. तुम्ही अतिशय चवीला तर अतिशय सुंदर लागणारच आहे. आणि तुमची मुलं जर दुधी खात नसेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही त्यांना कोणत्याही भाजीचं नाव सांगून खाऊ देऊ शकता. अक्षरशः खूप सुंदर असे ही भाजी किंवा भरीत लागतो. तर आता इथे मस्त असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण हळद टाकून घ्यायचं आहे. मसाल्याचा इथे कोणत्याही प्रकारचा वापर करणार नाही आहोत, कारण आपण इथे मिरचीचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने तिखटपणा अतिशय सुंदर येईलच. तर आता हळद टाकून घ्यायचं आहे एक टीस्पून किंवा तुम्हाला जितकी हवे तितकी. आपण परतून घ्यायचं आहे. परत आपण इथे रंग बघा मस्त असा आलेला आहे, छान असा भरीतला रंग आलेला आहे. दुधी भोपळ्याची भरीत कधी ऐकले का? तुम्ही कशी करता हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तर आता इथे आपण परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे हा दुधी जो काही शिजायचा राहिला आहे तो पूर्ण शिजून जाईल. पहा किती सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि चवीला तर ही अतिशय सुंदर अशी लागते. चांगलं त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यावरती टाकून घेणार आहोत कोथिंबीर पण भरपूर सारी टाकून घ्यायची आहे. त्या पण त्याच्या अगोदर इथे अगदी एकाच मिनिटासाठी शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि एकाच मिनिटासाठी फक्त झाकण देऊन शिजून घ्यायचं याला, कारण की नुसतंच शेंगदाण्याच्या कुटाचाच वास नको यायला, म्हणून आपण फ व्हाय झाली एकदा भाजी हे भरीत झालं की अगदी एकाच मिनिटासाठी हे टाकून घ्यायचे आहेत.
जो आहे शेंगदाण्याचा कूट तो. आता इथे एकाच मिनिटासाठी ह्यावरती झाकण ठेवूया. झाकण काढून घ्यायचं आहे आणि ह्यावरती भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर पहा, कोथिंबीर टाकल्यावर सुद्धा अतिशय सुंदर अशी चव ह्याला येते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अग्र Agri smita kitchenला नक्की सबस्क्राईब करून लाईक करा. तर ही झालेली आहे मस्त अशी भाजी किंवा आपलं दुधी भोपळ्याचं भरीत. ह्या दुधी भोपळ्याचं भरीत कुठल्याही भाकरीबरोबर खायला अतिशय सुंदर लागतो आणि ह्याची चव मटणालाही बाजूला ठेवेल याची शंभर टक्के गॅरंटी देते. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि तुमची भाजी कशी झाली हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या अशाच एका छानशा रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.